श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुचरित्र हा ग्रंथ प्रत्येक भागामध्ये खूप लोकप्रिय आहे. दत्त संप्रदायाने त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या ह्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतके आहेत. या ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय तर काही ग्रंथांमध्ये बावन्न अध्याय आहेत. त्याची विभागणी ही ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने गुरुचरित्र लिहिलेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो अशी आपली मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार यांच्या वाचनाने नष्ट होते, याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचण्याने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव आपल्याला येतो. या कुंडलीतील म्हणजेच आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र, पितृदोष, त्याचबरोबर जे काही अजून दोष आपल्या कुंडलीत आहे यावरती एकच रामबाण उपाय तो असतो म्हणजे गुरुचरित्र. गुरुचरित्र अध्याय जो आपण वाचतो तर त्याचं एक वेगवेगळं महत्त्व असतं. त्यामध्ये जसं की आता पहिला अध्याय आपण जर वाचला तर त्याने काय होतं तर नित्य गुरु नित्य संपूर्ण जीवन आपलं मंगलमय होतं. त्याचबरोबर दुसरा अध्याय वा वाचल्यामुळे सर्व रोगबाधा नाहीशा होतात. तिसरा अध्याय वाचल्यामुळे आपल्याला गुरुकोपाचे शमन होते आणि व्रताची पूर्तता होते. चौथा अध्याय वाचल्यामुळे आपल्याला अनेक दोषातून संकटातून मुक्ती मिळते. पाचवा अध्याय वाचल्यामुळे शरीरातील जे काही आजार आहेत तर ते दूर होतात आणि ज्ञानाची प्राप्ती होते. असं प्रत्येक अध्यायाचं जस त्याचं महत्त्व आहे. तर आता गुरुचरित्राचं जे पारायण आहे प्रत्येकाला करणं शक्य नसतं, त्यामुळे असे कोणते अध्याय आहे की हे अध्याय जर आपण वा वाचले तर त्याने आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्य मिळत असतं. तर त्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत की असे कोणता अध्याय आहे की जेणेकरून आपल्या जीवनामध्ये जो आपला गुरुग्रह कुठेतरी कमजोर झालेला आहे आणि त्यामुळे काय होतं आपल्याला शत्रूंचा त्रास होतो, त्याचबरोबर जीवनामध्ये अनेक दुःख दारिद्र्य येतात आणि कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला अपयश नेहमीच आपल्या का कामात आपल्याला अपयश येत असतं. तर ह्या ज्या काही संकटांना आपण सामोरे जात आहोत त्यावरती एकच पर्याय म्हणजे तो म्हणजे गुरुचरित्र.
गुरुचरित्राचं आता तुम्हाला महत्त्व मी सांगितलेलंच आहे की ज्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण होतं त्या घरामध्ये कधीच कोणताच दोष राहत नाही. पण प्रत्येकाला आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण करणं इतकं शक्य नाही आहे. तर कोणता अध्याय आपण वाचायला पाहिजे जेणेकरून संपूर्ण गुरुचरित्राचं आपल्याला फळ मिळेल. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे तर ती चालू करायची आहे. आणि गुरुवारपासून तुम्हाला प्रत्येक गुरुवारी शक्य झालं तर तुम्हाला हे जे अध्याय मी तुम्हाला सांगते आहे तर त्या अध्यायांचं पठण करायचं आहे. आता सर्वात पहिलं म्हणजे आपण हे जे अध्याय आहे तर ते का वाचतो, तर आपल्या जीवनातील जे काही त्रास संकट आहेत तर ते दूर व्हावेत आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुखसंपत्ती वाढावी. आता सर्वात पहिला जो अठरावा अध्याय आहे, गुरुचरित्रातील अठरावा अध्याय हा गुरुचरित्राचा मेनुमरी मानला जातो. फक्त गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचल्यामुळे जीवनातील सर्व त्रास दूर होतात, आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्या आप कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. कशामुळे, तर फक्त गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचल्यामुळे. तर अठराव्या अध्यायाचं महत्त्व काय आहे? हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे नृसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार या नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी एकदा दरिद्र ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन या अध्यायामध्ये केलेले आहे. या अध्यायाचे म्हणजेच अठराव्या अध्यायाचे फायदे काय होतात आपल्याला, तर संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती सुधारते, व्यापारामध्ये वृद्धी होते. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून हा जो उपाय आहे तो करू शकता. काय करायचं आहे यासाठी पठण करताना तुम्हाला पूजा मांडणीची गरज वगैरे अजिबात नाही आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचे पठण करू शकता. तुम्ही नित्यनेमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा फक्त चौदावा किंवा फक्त अठरावा अध्यायसुद्धा वाचू शकता. चौदावा अध्यायामुळे आपल्या घरातील सर्व जे काही दोष असतात, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष किंवा काही घरावरती कोणी केलेलं आहे तर ते दोष दूर होतात. त्याचबरोबर हे अध्याय जे आहे तर ते मोठ्या आवाजात वाचन करायचं आहे जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. आरती आणि नैवेद्य तुम्हाला वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती आणि नैवेद्य द्यायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, साखर, खडी साखर अर्पण करू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्रातील हे जे चौदावा आणि अठरावा अध्याय आहे तर त्याची अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये रोज तुम्हाला कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हा अध्याय जो आहे तर तो अठरावा अध्याय वाचू शकता. आणि कितीही आपल्यावरती गुरुचा कोप असू द्या तर तो संपूर्ण दूर होतो आणि त्याचबरोबर आपल्यावरती आणि आपल्या घरावरती गुरूंची कृपा राहते. तर तुम्हाला जर शक्य असेल तर गुरुचरित्रातील हा जो अध्याय मी आता तुम्हाला सांगितला सलग रोज गुरुवारपासनं वाचायला सुरुवात करा. कमीत कमी तीन महिने तरी रोज गुरुचरित्रातील अठरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. वाचनासाठी तुम्हाला कोणते नियम आहेत तर तुम्हाला घरामध्ये कोणत्याही प्रकारचे नियम वगैरे पाळायची गरज नाही. फक्त नॉनव्हेज आणि कोणत्याही प्रकारचं से दारूचं सेवन वगैरे आपल्याला करता येणार नाही, हाच एक सर्वात महत्त्वाचा नियम आहे. आणि त्यानंतर अठराव्या अध्यायाचं सेपरेट पुस्तक मिळतं, ते पुस्तकसुद्धा तुम्ही आणू शकता आणि त्यातून हा अध्याय तुम्ही रोज वाचू शकता. आता रोज वाचणं जर तुम्हाला शक्य नसेल तर फक्त गुरुवारी तुम्ही वाचू शकता. संकल्पयुक्त जर तुम्हाला करायचे असेल तर संकल्पयुक्तसुद्धा तुम्ही करू शकता, यानेही चांगला फायदा तुम्हाला होईल. त्यानंतर हे अध्याय जे आहे तर ते रोज जर वाचायचे असेल तर सलग तीन महिने हा उपाय करून बघा, रोज वाचा, नक्कीच याचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.